भाजप सेना युतीचा.
Solapur Lok Sabha मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या पदयात्रेला शंकरलिंग मंदिर, गुरुवार पेठ, Solapur येथून सुरुवात झाली. यावेळी सहकार मंत्री सुभाष देशमुख, शिवसेनेचे आमदार तानाजी सावंत, महापौर शोभा बनशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली व तसेच शिवसेनेचे जिल्हाप्रमुख महेश कोठे, शिवसेनेचे नगरसेवक गणेश वानकर, प्राध्यापक अशोक निंबर्गी, माजी नगरसेवक जगदीश पाटील, हेमंत पिंगळे, प्रताप चव्हाण, दत्तात्रय गणपा आदी उपस्थित होते. यासह अनेक बातम्या पाहण्यासाठी येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा. तसेच आमच्या Facebook पेजलाही फॉलो करा.